आणि खऱ्या अर्थानं म्हणजे जो माझे काका टी आर गिल्डा यांच्या स्मृतीमध्ये जे ई लायब्ररीचं आपण आज उद्घाटन करत आहोत, त्या उद्घाटनाची संधी मला मिळाल्याबद्दल मी स्वतःला अभिमानी समजतो. आमचे काका टी आर गिल्डा यांच्या जीवनापासून प्रेरणा घ्यावी. या प्रेरणेतून त्यांनी या ई लायब्ररीचा चांगल्यातला चांगला उपयोग करून घ्यावा आणि आपलं आयुष्य कसं पुढे वकिली व्यवसायामध्ये आपण लोकांच्या मदतीला कसं येऊ शकू, लोकांची सेवा कशी करू, या दृष्टीनं एक आदर्श त्यांचा ठेवावा गिल्डाजींचा आणि सर्व ज्येष्ठ वकिलांचा ही अपेक्षा करतो. आणि मला खात्री आहे की ही लायब्ररी नवीन जनरेशनचे जे वकील आहेत त्यांना अतिशय उपयोग उपयोगाची होईल आणि त्याच्यातून त्यांना त्यांचं कार्य करण्याची चांगली सोय मिळेल.